सिडको पवन नगर परिसरात गुंडांचा दहशत माजवण्याचा प्रयत्न, घटना सीसीटीव्ही मध्ये कैद. स्थानिक नागरिकांना व युवकांना तलवार दाखवून घाबरवण्याचा, दहशत माजवण्याचा प्रयत्न, संपूर्ण घटना सीसीटीव्ही मध्ये कैद. सविस्तर वृत्त असे की नवीन नाशिक पवननगर परिसरात गेल्या कित्येक वर्षापासून एक महिला आपल्या राहत्या फ्लॅटमध्ये अवैधरित्या कुंटणखाना चालवत असल्यामुळे तिच्याकडे येणारे गिराईक गुंड परिसरातील इतर महिलांनाही त्रास देत असल्याचा आरोप करत स्थानिक नागरिकांनी अंबड पोलीस स्टेशन येथे मोर्चा नेत काही तास ठिय्या आंदोलनही केले. वरिष्ठ पोलीस निरीक्षक दिलीप ठाकूर यांना निवेदनही दिले. नाशिक पोलीस उपायुक्त मोनिका राऊत यांना चौक सभा घेत स्थानिक महिलांनी आपले प्रश्न देखील त्यांच्यासमोर मांडले. पोलीस शंभर टक्के तुमची मदत करतील असा शब्द मोनिका राऊत त्यांनी दिला, परंतु आता परिस्थिती त्यापेक्षाही बिकट होत चाललेली आहे. या परिसरात गुंड दहशत माजवण्यासाठी नंग्या तलवारी घेऊन फिरत आहेत. स्थानिक युवा वर्ग तसेच नागरिक महिला हे दहशतीच्या वातावरणात आहेत. हे गुंड कुणाच्या सांगण्यावरून या परिसरात दहशत माजवत आहेत आणि या गुंडांना आवर घालणार कोण आणि या गुंडांचा बंदोबस्त करणार कोण असा प्रश्न स्थानिक नागरिकांमधून उपस्थित केला जात आहे. सीसीटीव्ही फुटेजमध्ये तीन गुंड मोटरसायकलवरून हातात तलवार घेऊन स्थानिक युवकांना घाबरवण्याच्या उद्देशाने हवेत तलवार फिरवत असल्याचे स्पष्ट दिसत आहे. अंबड पोलिसांनी त्वरित अशा गुंडांचा बंदोबस्त करावा अशी नागरिकांकडून मागणी होत आहे. महाराष्ट्र माझा न्यूजसाठी मुख्य संपादक जनार्दन गायकवाड, नाशिक.